राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी आणखी एक मोठी घोषणा केली आहे. राज्यातील महिलांना वर्षाला तीन गॅस सिलिंडर मोफत मिळणार असल्याचे राज्य सरकारने प्रसिद्ध केले आहे. तर मग हे मोफत गॅस सिलिंडर कोणाला मिळणार आहे आणि ते मोफत गॅस सिलिंडर मिळवण्यासाठी अर्ज करावा लागणार आहे का? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी आणखी एक मोठी घोषणा केली आहे. राज्यातील महिलांना वर्षाला तीन गॅस सिलिंडर मोफत मिळणारी योजना अर्थात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जी आर राज्य सरकारने प्रसिद्ध केला आहे. या जी आरनुसार तुम्ही पात्र आहात का पहा. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलांच्या नावे असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब या योजनेसाठी पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेसाठी पात्र असेल. योजनेचा लाभ फक्त चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या लाभार्थ्यांनाच मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा? या योजनेसाठी कोणते स्वतंत्र अर्ज भरण्याची गरज नाही. केंद्राच्या उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आणि माझी ladki_bahin_yojana योजनेचे लाभार्थी यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या दोन्ही योजनेमध्ये समावेश नसलेल्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला गॅस सिलेंडर मोफत मिळणार की त्याचे पैसे? उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण तेल कंपन्यांमार्फत केले जाते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडरचे वाटप तेल कंपन्यांमार्फत केले जाईल. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या तीनशे रुपये अनुदान व्यतिरिक्त राज्य सरकार पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. ladki_bahin_yojana योजनेच्या लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये किंवा जिल्हानिहाय सिलेंडरच्या दरानुसार थेट बँक खात्यात पैसे दिले जाणार आहेत. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका अर्थात रेशन कार्ड धारक या योजनेस पात्र ठरणार नाहीत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.